बॉटल
ये बाबा बाबा बाबा.
दीपक.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जात आहोत पेनला वॉटरफॉलला. तर लोकेशन काय मला पण नाही माहिती, तासमाल आहे काय दुसरा आहे कुठला का माहिती नाही. तर जाऊया, कसा आहे बघूया. हा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला. आणि भाई खारपाटच्या पुलावर ट्रॉफिक बघा असे लागले भाई. त्याच ट्रॅफिकचा फायदा घेऊन आपण ब्लॉग चालू केला इथं. घरातून मस्त असा आईने चिकन बनवून दिला. अजून भाई कोण कोण काय काय आणते ते आपण दाखवू भाई. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, काय मजा आहे ते बघत राहा. चला भाई बलवलीवर आलो आणि पाऊस लागला भाई. पावसातच भिजायचं आहे, पण स्टार्टिंगला भिजलो तर हे होईल, थंडी लागेल, त्याच्यामुळं आपण काय भिजत नाही. साईडला लावले इथं गाडी आणि भाई थोडा वेळच निघू आपण. थोडा पाऊस कमी झाला आणि निघालो. थोडा थोडा नॉर्मल नॉर्मल आहे, निघतो भाई, परत टाइम होईल. जस्ट आपण आलो आता पेणमध्ये. आपल्याला आता मित्र भेटायले, दाखवू त्याला. भाई याला कुठे बघितलंय का?
पुन्हा एकदा तोच तोच चालू
दर मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल प्रतीक भाईच्या लग्नात. आणि इकडं दुसरे पण मित्र भेटलेत, अभिजित भोसले, मॅन फ्रॉम मुंबई. मुंबईत ना?
फ्रॉम कोपर गैरणे.
हा भाई इकडे एक कोण वडावचा संकेत मात्र इकडं काय काहीतरी लोक कसं वाटतंय?
माय गॉड. आणि तो आपला वडा होता.
एक नंबर.
ओके मध्ये तिकडं आता बघू कसा सीन आहे बघू आणि मजा करू.
खूपच छान, खूपच छान. आता मजा करू खूप.
चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, कंटिन्यू करू.
मथुरा कंटिन्यू करू.
आपला संकेत मात्र इकडे काय दिसत नाही. हा दाखवतोय, रेनकोट बिनकोट घालून आलाय. ओके मध्ये
हा.
प्रकाश धुले, प्रकाश धुले, प्रकाश धुले. आणि तिकडे तिकडे रिटर्न आलाय भाई. बेकार काम,
<laughs>
एक नंबर भाई. तोपर्यंत आपण लाडू खाऊन घेऊ.
गुलाबजाम आहे बघ भाई.
येतो का तू?
खाल्ले खाल्ले.
रायडर तोय भाई, डान्सर आहे, बघू शकता. पाहिजे असेल डान्सर तुम्हाला तर भाई कॉल करा याला. नंबर देऊ काय?
नंबर नंबर दे, नंबर दे.
नंबर देतो, डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देतो.
Nine zero seven six तुझ्या आयटम माझे मिक्स.
पण आहेत मस्तपैकी. आणि इकडे ताव मारताना
हगापर्यंत खा, हगत हगत खा, मी तर म्हणतोय.
इकडे आमचे प्रकाश ड्रायव्हर गाडी फिरवताना.
गुलाबी
गुलाबी आंखें चोरी देख शराबी
भाई बेकार गाडी चालवतो. आता आम्हाला समजेल कशी गाडी चालवतो.
शराबी ये संभालो मुझको
संभालो मुझको
ओ मेरे यार
मेरे यारो, संभालो मुश्किल
संभलना मुश्किल
हो
हो
हो गया.
गया. विनीत काय?
दिल में मेरे ख्वाब तेरे.
टडन टडन आता है गुस्सा मुझे प्यार पे.
कुठं काय गुस्सा मुझे प्यार पे मैं लुट गया.
पुढे काय रे? तुम्ही आणि रस्त्यावर पण धबधबीचं पाणी आलेलं आहे.
ए इथं काय रे तू
इथे आहे ते मला पण माहिती आहे, आपल्याला बघायला लागेल इथे काय.
जाताना बघूया
<laughs>
आंब्याची झाडे
ए, व्हॉल्यूम वन लाव ना.
हा
व्हॉल्यूम चंद्रा, व्हॉल्यूम वन.
चंद्रा हे नको ते शिव्या बिव्यांचा.
चंद्रा,
इथे फॅमिली फ्रेंडली ब्लॉग आम्ही टाकतोय. Don't abuse,
hello, हा गेट पास दिलीस काय?
don't play a song they has a abuse words.
मग
मला दिसतोय हा म्हणतोय की आमच्याकडच्या पोरी खतरनाक आहेत.
तुला काय? हा बोल.
घ्यायचं का हिला आपल्याकडे? हे घ्यायचं का रे?
घेऊया घेऊया.
हे उद्या आमच्या
मुंबईकडे हे आव्हान आहे
हा
नाही नाही, मग तेच म्हणतोय ना,
जे इथे आहे.
चालेल चालेल, अकरा पर्यंत करशील ना?
हे गावाकडे येऊन जा पोरी बघायला.
हा बरोबर.
सॅटर्डे संडे इकडेच आला पाहिजे आता.
आणि ऐक ना, जरा माझे गेट पास जरा बघ लवकर.
हा. भाई कसा नेचर आहे बघ ना.
खूप सुंदर पोरी,
एक नंबर, सगळंच नेचर भारी आहे.
आणि आपला ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बघा कसा
खतरनाक ड्रायव्हर आहे हा.
बेकार बेकार बेकार. स्पीड बघू शकता. एक एक हातात
आता चारशे एकशे नव्वद स्पीड आहे.
संकेतला नाईटला जायला सांग.
एक हातात मोबाईल, एक हातात स्टेअरिंग बाई,
एका हातात मोबाईल धरा.
ए संकेत, स्पीड बघा.
आणि इकडं संकेत.
भाई मोठा सीन झाला.
तो आम्ही थोडा पुढे आलेलो आहोत.
चमचम पायी वाजे, चमचम पायी वाजे, डीजे दे रखा.
काय आला, रस्ता चुकलो आम्ही, आम्ही पुढे आलो भाई. आमचा ड्रायव्हर बेकार आहे.
आता चाललो आम्ही
आणि
पायी वाजव काय?
फास्ट तरी आमच्या
हा, पायी वाजे.
हा
डेस्टिनेशन लवकर पोहोचू आणि तुम्हाला दाखवू काय किती मजा करतो आम्ही. पहा आणि लाईक फॉलो पण करा.
यस यस हा सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
हा, सबस्क्राईब पण करा.
ती घंटी वाजवा बाजूला दिसते ती खालती.
हो,
ए, गोली.
सबस्क्राईब करा.
आमचे रस्ता दाखवणारे इकडे आहेत. हा बघा,
चमचम पायी वाजे, DJ
ton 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 ton
guide guide गाईड आहे.
दे रखा.
टन टन. अरे लाव बाबा, गाणे लावते कालपासून.
हा बघा, असा
असं हे रस्ते.
पाटी लावली हेटवणे तळवळी.
नशा शराब में होता तो नाचती बॉटल. सोबत ठेव, सोबत ठेव. ड्रायव्हर नको दाखवू. कृष्ण सखे माझा
जस्ट आम्ही पोचलो त्या स्पॉटला. भाई नेचर बघू शकता,
खूप सुंदर असं नेचर आहे.
बघू शकता. आणि आमचा जय जोशी इकडे हिपहॉप मध्ये, आणि इकडे आमची मंडळी.
ना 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 हे निकल जाय नीचे.
आतमध्ये आतमध्ये काय झालं? आपण आपण
ना ना झाली कृष्ण
ही निघताच पाऊस आलाय आणि एक एक सामान आपण हल हलका घेतलाय.
हायला बोल चिकन.
आणि इकडे बघू शकता,
ठीक आहे, आपल्या घे, आपल्याला पाठव, आपल्याला पाठव. बॉटल.
ये बाबा बाबा बाबा.
शिफ्ट करायची आहे. नाही नाही, इकडनं सुरुवात आहे, अशी सुरुवात आहे आमची. आता पुढे बघू काय होतंय.
भाई एक नंबर असं नॅचर वाटतंय. आणि पाठून आपली पब्लिक येते असते असती. आणि संकेत चाललाय पुढे, वाट दाख. पुमा तुटली. आई पुढे पुढे येतात आपल्याला विहीर पाहायला भेटते.
प्रकाश
तर विहिरीत मस्त उड्या मारू आता, नाही नंतर मारू मारू भाई, मारू मारू.
मारू
बघा इकडं.
स्विमिंग पूलचा पाणी एकदम.
ओ दिखा दूंगा.
आजा बॉस, दिखा दूंगा. पाणी बघ, पाणी देखो.
पाणी देखो, स्विमिंग पूल.
खूपच सुंदर असं पाणी, काचेरी पाणी दिसतोय आपल्याला. असं वाटतं की उडी मारावी.
भाईचा आनंद काय आवरत नाही.
लवड्या, तू नको जाऊ, बाटल्या ठेव, तू जा.
आणि इकडं बघा, इकडं बघा काय वैशू भाई तू चालेलच ना?
लवड्या तू नको जाऊ म्हणतो. एका चतुर ओ my God. नाही, मी नव्हतो.
हाय गप.
नाही नव्हतो.
स्नॅपचॅटची स्मार्टचॅटची.
शपथ शपथ शपथ.
आज सावकाश सावकाश आलाय का त्याच्या हातात काय नाही, आता याला घ्यायला लागल.
आला आहे. सीधा अमेरिकेशी बोलत आहे. माणसं पडली कमी
स्टॉक मार्केटचा किंग.
स्टॉक मार्केटचा किंग.
माणसं.
भाई एक सांगतो भाई तुम्हाला, आमचे मित्र भाई कधी असतील नसतील, आता पुढं कुठं जातील कुठं नाही, पण ही व्हिडिओ एक दोन वर्षातून बघितलं तर खूप आनंद होईल भाई.
हा भाई, हा भाई, हा भाई, भाई शंभर टक्के.
नक्कीच ना? आम्ही अशी अशी मजा केली. चला आता दाखवतो काय नॅचर आहे आपला धबधबा. <laughs> ते रात्रीपासून झाल्यात भाई, तीन वाजले भाई कामाला, नाईट करून आलो भाई आम्ही तिघ जण.
पण सर कसं बोललोय ना,
<laughs> भाई गेला भाई, जवळजवळ पोचलो आम्ही आता धबधब्यावर. जय भाऊ कसं वाटतंय?
खूपच सुंदर वाटते. बघा बघा.
आबी भाऊ कसं वाटतंय?
निसर्ग सौंदर्य.
एक नंबर.
अलिबाग रामवाडी माहिती आहे ना? रामवाडी
हो हो खतरनाक. ए थांब थांब जय, नको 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 थांब जय जय.
हे पाणी घेऊन ये आपल्याला. अरे हे बेंच ते उडून जायला पहिला भरा ह्याच्यात.
हे हे काय आपल्याला
घे घे ये लागलं आईचा.
हो हो कडक.
माझी गाण फाटते, माझी गाण फाटते. पहिले तिकडे
हे हा हे
प्राईस आहे बॉटल.
घे घे याच्यात मला घे दारू.
माझं कुठं आहे?
तुला घे अभि, तुला आहे ना तुझा वाटत तुम्ही. अरे काय नाही, साईडला कुठे येत आहे
बेवडे आपण ना ना
This is this.
नाही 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 नाही, तो colour वेगळा आहे.
No yo, this is this.
मस्त आपण एक आणली असती रेड लेबल सर्व.
होऊन जातो टाकतं पोहायला.
आता पोवाचा
श्रावण जमल्यावर परत जाऊ. तो बघ स्वर्ग सुख आनंद घेतोय.
बरोबर ना वाटत ना? शंकराचं मंदिर आहे, साईडला धबधबा आहे आणि तिथं आपण अरे ये जबरदस्त साऊंड कुठे आहे साऊंड?
आबा आबा यांनी पिली.
दीपक.
फायनली आलो होतो आम्ही आता पोहायला. भाई जाम दगड आहेत.
तिथंच मिळतंय. ए काय मारू नको अशी, तू मारू नको.
अ, दीपक मिस you. आज नुसती मजा झाली यांची, नुसती मजा. बघू आता.
ए दीपक, ए दीपक,
इकडं बा, इकडं बा.
एक दोन
अरे हॅपी बर्थडे.
ए दीपक ती दीपक ए ही व्लॉग, ए ही
दीपक दीपक
मीराबाई आहा, दीपकच्या बैलाला हो.
ही व्लॉग मध्ये आली पाहिजे हो दीपकची व्हिडिओ म्हणजे.
दीपक, अमित, प्रतीक व्हिडिओ बघा असेल ना, आता बघा काय बोलतात ते.
अरे बापरे, कसला भारी आहे.
चॅम्पियन चॅम्पियन
ये ना ना.
भाई जवळजवळ साडेचार वाजले आणि आम्ही निघालोय घरी जायला. आणि इकडे आता विहिरीत मस्त श्यामोलदा उडी मारणार आहे.
ओ हा भारी होता रे, ही सूर भारी होती. आता एका बापात आता एका बापात
मार्शल पटापट तर ना गो.
हा हो सांगा.
मास्टर
आयला इथे इकडे
अशी बोलते हे सूर झाली का रे
चालू आहे तुला.
भाई? आता मी पण जातोय.
ते साईडला साईड
सैराट झालं जी.
पोहोचायला कसला मी काय बाबा बुडलेले आहेत रे दोन तीन जण आहेत.
अरे आईची गांड एवढी जण आहेत पोरं.
ए बॅग साईड साईड
हे चार जण आहेत, मी एक पाच जण आहेत.
मेरी साईड घेऊन
अरे अख्खी तुला खोलवर खालपर्यंत काढून जाऊन काढू.
लांब मार थोडी आता इथंच पडशील.
हे आबा आबा जमायला.
काय मध्ये सूट आहे
आपटला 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 लागला
हे थांब, तीन दोन चलो. हे लांब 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 लांब.
साईडला आर्यन
हे साईडला साईडला इकडे
सिंदर मारते.
सिंपल म्हणजे हा सुलतान कसला असला. ए
जय जय जय, पाण्याखालून तिकडे जा.
अरे आतमध्ये गेला की भारी दिसते इकडे
नाही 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 नाही
हा हा पलीकडे तसंच रे. आई घालली घाटा नाही दिसणार
दिसतंय दिसतंय.
तसं नाही रे.
हे खाली. अरे उलटा आहे उलटा. ते गाणं कसं असतं मला लघु.
भाई जवळजवळ आता पाच वाजलेत. आता आम्ही निघालो एम टी वर. चला आता एम टी ची मजा दाखवतो काय भाऊ ना.
हम्म चला माहिती दाखव तुम्हाला.
ओके ना? हा चला
मी आता दाखव
बच्ची. जस्ट आता आम्ही पोहोचलो एम टी वर. एम टी म्हणजे मोतीराम तलाव का भाई, बरोबर?
बरोबर मोतीराम तलाव पोहोचलोय आपण.
पेन
तर बघू तुम्हाला दाखवतो वरती कसं आहे ते, खूप सुंदर आहे.
हा बघू बघू. आणि इकडं आपला संकेत भाई आलाय, बेकार काम आहे त्याचा. आणि तिकडं आपले प्रकाश भाईची गाडी येते तो. मोबाईलची पण चार्जिंग आता कमी झाले, म्हणजे पाच टक्के राहिले. आता बघू काय असेल ते सीन दाखवू तुम्हाला. आणि व्हिडिओ लवकर लवकर आपण एंड करू.
शेअर करू.
हा
हा
सुंदर असा धबधबा. श्यामोल दादा आता सांगतोय, तुझ्या कॉलेजच्या वयात कुठे जायचंस रे आयटमला घेऊन?
तिकडे धबधबा आहे.
कुठे?
ए तुम्हाला
दीपकचा कॉल आला होता.
भावा कसा वाटते?
एक नंबर हो. पहिल्यांदा पेन मध्ये आलो, लय फिरतोय, दमलोय, पण अं, फिरायचं आहे अजून फिरायचं आहे, एक्सप्लोअर करायचं सगळा.
हा अजून अरे एक्सप्लोअर करायला नाही जमणार कारण की आपला मोबाईलची चार्जिंग संपले भाई.
भावाला एक्सप्लोर नाही करायचं, भावाला पुरी बघायची आपल्या पेणच्या.
<laughs> बास
हा एम एम हेच आहे, पण
हा
जिंकलास जिंकलास.
आता थकलोय मी पण, आता
महत्व आहे,
<laughs> हो हो हो
नाईट शिफ्ट करायचे जाऊन परत.
कालाची गरज आहे ती.
झोपायचं आहे.
आणि.
हो
हा चला मग आता काय अजून काय बोलशील?
आता काय बघू जरा, अजून थोडा कंटिन्यू करू, बघू काय कुठं काय दिसतंय.
हा बघू कंटिन्यू करू नंतर आपण एंड करू. हा ओके चल.
हो नंतर एंड करू, ठीक आहे.
तर मित्रांनो ब्लॉग आपला इथंच एंड करतो. काय वाटला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.